सापाचा घोटाळा ऐकलाय का? आश्चर्य वाटलं ना? पण मध्य प्रदेशात असं खरंच घडलंय. सिवनी जिल्ह्यात सर्पदंश घोटाळा समोर आलाय. या घोटाळ्यात प्रशासकीय व्यवस्थेतील निष्काळजीपणा आणि भ्रष्टाचार उघडकीस आलाय. या घोटाळ्यातील सत्तेचाळीस मृत व्यक्तींच्या नावावर वारंवार खोट्या मृत्यूचा दावा करण्यात आला. या दाव्यांद्वारे शासकीय निधीचा गैरव्यवहार करण्यात आलाय. पी सी सी प्रमुख जितू पटवारी यांनी एक व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये त्यांनी भ्रष्टाचाराचा आरोप केलाय. जितू पटवारी यांनी सांगितलं की राज्यात सापाचा घोटाळा झालाय. फक्त एका जिल्ह्यातूनच सर्पदंश पीडितांना अकरा कोटी रुपयांची कागदी भरपाई देण्यात आली आहे. राज्यातील सापाच्या घोटाळ्यावर जितू पटवारी यांनी ट्विट करत मध्य प्रदेशवासियांना विचारलं की विचार करा, उरलेल्या चोपन्न जिल्ह्यामध्ये सरकारी भ्रष्टाचाराची काय परिस्थिती असेल. ते म्हणाले, देशविदेशात अनेक घोटाळे झाले आहेत, त्यात आता सापाचा घोटाळा देखील सामील झाला आहे. प्रदेश काँग्रेस अध्यक्ष जितू पटवारी यांनी राज्य सरकारवर साप चावण्याच्या नावाखाली कागदी मदत वाटून घोटाळा केल्याचा आरोप केला आहे. त्यांनी सांगितलं की सिवनी येथील एका व्यक्तीला अडतीस वेळा सापाने दंश केला आणि प्रत्येक वेळी त्याच्या नावावर चार चार लाख रुपये काढले गेले. व्हिडिओमध्ये ते पुढे म्हणाले की मध्य प्रदेशवासियांनो, असे अनेक प्रकारचे घोटाळे, अनेक प्रकारचे भ्रष्टाचार, अनेक प्रकारच्या चोऱ्या आपण पाहिल्या आहेत. जगात कुठेच असं होणार नाही. मध्य प्रदेशात सापांची मोजणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत, ते कुठेही होणार नाही, पण आपल्याला करायचे. एका व्यक्तीला सापाने अडतीस वेळा दंश केला. सिवनीचा मित्र आहे आमचा, त्याला अडतीस वेळा दंश झाला आणि अडतीस वेळा चार चार लाख रुपये त्याच्या नावावर काढले गेले. एका जिल्ह्यात अकरा कोटी रुपये अशा प्रकारे सापाच्या दंशासाठी सरकारनं खर्च केले. ही तीच रक्कम आहे जी कर्ज घेऊन तुम्हा सर्वांवर बोजा टाकला गेलाय. मध्य प्रदेशच्या जनतेवर बोजा टाकला गेलाय. मध्य प्रदेशवासियांनो, सापाच्या दंशाचा घोटाळा होतो हे कधीच ऐकलं नाही, ते फक्त मध्य प्रदेशातच. एका जिल्ह्याचे अकरा कोटी तर पंचावन्न जिल्ह्यांचे किती? म्हणजे तुम्ही पहा, तुमच्या रक्ताच्या घामाच्या आर्थिक संसाधनांची कशी लूट केली जाते. सापाचा घोटाळा करत आहेत. तपासात समोर आलंय की मृत व्यक्तीच्या नावावर मृत्यू प्रमाणपत्र, पोलीस पडताळणी आणि पी एम अहवालाशिवायच बिल पास केले गेले. खरं तर मध्य प्रदेश सरकार सापाच्या दंशामुळे मृत्यू झाल्यास चार लाख रुपयांची मदत घोषित केली. रमेश नावाच्या व्यक्तीला तीस वेळा वेगवेगळ्या घटनांमध्ये मृत घोषित केलं गेलं, तेही प्रत्येक वेळी सापाच्या दंशामुळं. असं करून भ्रष्ट अधिकाऱ्याने एक कोटी वीस लाख रुपयांचा गैरव्यवहार केला. इतकंच नाही तर रामकुमार नावाच्या व्यक्तीला सरकारी कागदपत्र दाखवून एकोणीस वेळा मृत दाखवलं गेलं. हा घोटाळा दोन हजार एकोणीसपासून सुरू झाला आणि दोन हजार बावीसपर्यंत चालला. म्हणजे कमलनाथ सरकारमध्ये सुरू झालेला भ्रष्टाचाराचा सिलसिला शिवराज सरकारपर्यंत चालला. या घोटाळ्यात तत्कालीन S D M Amit Singh आणि पाच तहसीलदारांची भूमिका संशयास्पद आढळली आहे. तपासादरम्यान हेही समोर आलंय की या अधिकाऱ्यांच्या I D आणि अधिकारांचा गैरवापर करून खोटे कागदपत्र तयार केले गेले आणि त्याच्या आधारावर पैसे पास केले गेले. आतापर्यंत या संपूर्ण प्रकरणात फक्त एकाच व्यक्तीला, सहाय्यक सचिवाला अटक झाली आहे, तर इतर आरोपींवर अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही.